आयुक्तांकडून सांगलीतील उद्यानाची पाहणी, जाणून घेतल्या समस्या. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेत नव्यानेच रुजू झालेले आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांनी आपल्या कार्याची चुणूक अनेक कामांच्या माध्यमातून दाखवायला सुरुवात केली असून आयुक्तांच्या या कार्यपद्धतीवर महापालिका क्षेत्रातील नागरिक खुश असल्याचं जाणवत आहे. आयुक्त शुभम गुप्ता यांनी शहरातील उद्यानांना आज सकाळी अचानक भेट देऊन सर्व सांगलीकरांना आश्चर्याचा सुखद धक्का दिला. सांगलीतील अमराई उद्यान, त्रिकोणी बाग व महावीर उद्यान बापटमळा इथे भेट देऊन या ठिकाणी फिरायला येणाऱ्या नागरिकांशी त्यांनी सुसंवाद साधला. उद्यानात फिरायला येणाऱ्या व योगा करणाऱ्या नागरिकांच्या अडीअडचणी समजून घेतल्या. तात्काळ उद्यानातील अडचणी दूर केल्या जातील यासंबंधी आदेश करण्यात येतील असे त्यांनी सांगितले. उद्यानाची साफसफाई व सुरक्षितता, लहान मुलांची खेळणी तसेच व्यायामाची यंत्रसामुग्री याची दुरुस्ती व देखभाल यासाठी शासकीय स्तरावरून योग्य ती कारवाई तसेच लोकसहभागातून नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले जातील असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी उद्यान अधीक्षक वैभव वाघमारे, उद्यान मुकादम दिलीप कांबळे, उद्यान मुकादम गोगा, लोकहित मंच अध्यक्ष मनोज भिसे, डॉक्टर महेश शहा, बसवराज सियाराम पाटील आणि त्रिकोणी बाग फ्रेंड सर्कल, त्रिकोणी बाग योगा ग्रुप आदी उपस्थित होते.
लिहून एक निवेदन देऊ दे का सर आम्ही?
नाही, मला राहील लक्षात थोडं. त्या लेडीजना भेटेल. हां.
महिलांचा.
साहेबांना बोला एक सेकंड.
पुढच्या काही अडचणी असतील त्यांना सांगा.
आम्ही सगळ्यांच्या आमच्या अडचणी सांगून दमलो सगळ्यांना, कोणी निवारण करत नाही.
कोण हे आयुक्त करतात का बघूया.
साहेब आपल्यातल्या साहेबांना काय ते सांगा साहेब करतो.
काय नाही, आमचे आमचा 18 वर्ष आमचा इथं क्लब चालू आहे, हास्य क्लब.
सर 18 वर्ष
गेले 2006 साली स्थापना झालेली आहे. 50 आमच्या सगळ्या लेडीज आहे, वैशिष्ट्य म्हणजे 50 लोकसंख्या बायका आहेत. सकाळी एक 25-30 येतात. आम्हाला आमची एकच मागणी आहे, बाकी काय आम्ही मागू शकत नाही. आम्हाला पावसाळ्यात करता येते, आम्ही पावसाळ्यात सुद्धा येतो व्यायामाला, घरी बसत नाही. तर आम्हाला एखादी तुमच्या ह्याच्यात असेल तर शेड थोडंसं टाका.
आमचं पण सांगा हो मॅडम.
आम्ही मागे तिकडे मागितलं, तिथे हे केलं ना, त्या बाजूला ते जवानांची तिथं मागितलं होती.
आपलं वेगळं म्हणजे आमच्याबद्दल पण बोला असं म्हणलं.
आम्हाला फक्त काय, फक्त जमलं तर शेड आम्हाला पाहिजे, बाकी आमचं काय मागणं नाही. आम्हाला सगळ्यांना ही बाग जवळ पडते आणि सिनियर सिटीजनसाठी काय तर करा. ती बाग ही सिनियर सिटीजन.
तुमच्या हसण्यामुळे आमची ध्यान
चालेल, आपण आल्याबद्दल आपण कौतुक करूया. आमच्यासाठी बागेला वेळात वेळ काढून तुम्ही भेट दिला.
हा दाखवा बा.
मला वाटतं पहिले मला वाटते. आमच्या विनंतीला एवढं तुम्ही स्वीकारा, जमेल तेवढं करा.
काढूया की उभं राहा सगळे.
आम्ही आता बऱ्याच वर्ष सगळ्यांकडे मागणी करतोय,
नीता मॅडम, ते मोबाईल फोटो काढा की सगळ्यांना.
प्रवीण फोटो
हाय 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 हाय, थांबा. ह्यातनं फोटो घेता येतात नंतर.
घेताय? फोटो आहे ना त्यामध्ये, व्हिडिओच्या तिथे फोटो काढा.
हम्म.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.